महाराष्ट्राचा पुढील सप्तसुरात ताना मारून आसमंत भरून टाकणारा गोड गळा Gayatri Shelar.
खरं तर आज इथे या स्टेजवरती परफॉर्म करणं, अजून पण माझे हातपाय थरथर कापतायत, कारण बऱ्याचदा इथून मागं पुण्यात येणं जाणं व्हायचं आणि ह्या रोडनी जाताना मनात एक इच्छा असायची की अरे बालगंधर्वला कधी जायला भेटेल. पण मी असा निश्चय केला होता का मी जाईन, पण मी माझ्या कलेच्या माध्यमातूनच जाईन. मी तिथं माझं स्वतःचंच गाणं गाईन, पण मी तिथं नक्की जाईन. आणि आज तो खरंच दिवस आज आलेला आहे, त्यासाठी मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून आभार मानते की आज इथे मला एवढ्या मोठ्या स्टेजला गाणं गाण्याची संधी दिली. खरं तर कान्हा मला केलं खोळं ही गवळण मला भेटली आणि त्या गवळणीमुळे पिचली माझी बांगडी ही गवळण भेटली. आणि खरं तर ह्या दोन्ही गवळणी ज्यांनी ट्रेंडिंगला आणल्या ते म्हणजे माझे बंधू पवनदादा जाधव. खरं तर यांचे खूप मनापासून मी आभार मानेन. आणि ज्यांनी मला ही गवळण गाण्याच्या पात्रतेचं समजलं ते म्हणजे अक्षयदादा गरडकर, यांचे मी खूप मनापासून आभार मानेन. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि गवळण तर सगळ्यांनी ऐकलेली, मला एकदा जरा कळू द्या कुणी कुणी ऐकली. असं नाही, आवाज आला पाहिजे. जेवण झालं ना सगळ्यांचं? आवाज आलाच नाही. करू स्टार्ट? एकदा हर्षवर्धन दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजवा. गोकुळ चारी तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावरी. गोकुळ चारी तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावरी. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. खरं तर एक मी व्हिडिओ पाहिला होता, त्यात महेंद्र सर कुठे आहेत? महेंद्र सर कुठे आहेत? हा, या वरती या. आणि मी किरण दादा तुम्हाला पण विनंती करेन, वरती या.
खरं तर गाणं नुकतंच ट्रेंडिंगला आलं होतं आणि सगळ्यात पहिली जी रील कोणी बनवली असेल तर ती किरण दादांनी बनवली होती आणि ती रील खरंच खूप व्हायरल झाली होती. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि मी एक व्हिडिओ पाहिली होती, गुरुजींच्या घरचा कार्यक्रम होता तेव्हा महेंद्र सरांनी त्या गवळणीवरती डान्स केला होता आणि तो पर्सनली मला खूप आवडला होता, म्हणून माझी अशी इच्छा होती की महेंद्र सरांनी आज इथे डान्स करावा, त्यासाठी मी त्यांना वरती बोलवलं. घागर घेऊन पाणी असे जाता, येतानी जाता मला अडविता. घागर घेऊन पाणी असे जाता, येतानी जाता मला अडविता. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी. आणि आल्या आल्या मला सगळ्या तायांची अशी जी त्यांची इच्छा होती की आम्हाला पण तुमच्यासोबत स्टेजवरती नाचायचंय, त्यामुळे सगळ्यांनी वरती या, सगळ्यांनी वरती या. संध्याताई, पूजाताई या. एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आली तुला गोविंदा. एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आली तुला गोविंदा. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रांगडी रांगडी. गाणं सगळ्यांनी ऐकले. आता मी एक लाईन बोलून तुम्ही एक लाईन बोलायची. जेवलेत ना सगळे? हा. बाई ग पिचली माझी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. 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 Thank you.
वा.
वन्स मोर नाही, वन मोर होणार आहे. आणि thank you आम्हा सर्व कलाकारांनी इथं सुंदर पद्धतीने, गोड पद्धतीने स्टेजवर बोलून घेतलं. Thank you so much.